यादव गांगुर्डे पत्राशेड क्रमांक एक इथे यावयाचे आहे. तुमची वाट उत्तम बघत आहे.
आषाढी एकादशीला आता सुरुवात झालेली आहे आणि या आषाढी सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आता आपण सध्या पत्राशेडमध्ये आहोत. गोपाळपूर येथे जवळपास दहा ते पंधरा जे जे पत्राशेड आहेत त्यामध्ये भाविकांची मोठी गर्दी विठुरायाच्या दर्शनासाठी झालेली आहे. अजून तीन दिवस आषाढी सोहळ्यासाठी असताना सुद्धा भाविकांची मोठी गर्दी आता सध्या पंढरपुरात दिसत आहे. एकूणच बघितलं तर की ह्या पत्रा शेडमध्ये जवळपास दोन ते अडीच हजार भाविक एका पत्रा शेडमध्ये असतात. त्याचबरोबर या ठिकाणी मंदिर समितीने या भाविकांना पाणी, चहा आणि नाश्ता याची सोय केलेली आहे. त्याचबरोबर आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पाहणी दौऱ्यासाठी पंढरपूरमध्ये येणार आहेत. त्याचबरोबर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असेल आणि या ठिकाणी आज मुख्यमंत्री हे पाहणी दौरा करतील. एकंदरच पाहिलं तर मंदिर समितीने या भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात चांगली सोय आणि सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. Arun Babar, news state Maharashtra.